हा अमृत योग म्हटला जातो. जप तप नाही, मला त्या दिवशी मठात यायला जमणार, माझं लहान बाळ आहे, मला कशालाच जमत नाही, मी घरामध्ये जप तर करू शकते ना. पण हा जप कसा करायचा? विशिष्ट दिवशी आसन ठेवायचं, मांडी घालायचं. याच्यामध्ये तुम्हाला ह्या चित्रात बघा, ते लाल रंगाचं सगळ्यात खालचं जे चक्र दिसत आहे याला मूलाधार चक्र म्हणतात. आणि सापासारखी, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, खरोखराच्या सापासारखी आपली कुंडलिनी शक्ती तिथे वेटोळं घालून बसली असते. जेव्हा तुम्ही जप करतात, साधना करतात, पवित्र होतात, ही कुंडलिनी शक्ती ह्या चक्रांना अशा पद्धतीने गोल फिरते आणि इथे मस्तकी येऊन आपला फणा पसरवते. आणि मग तेव्हा आपण अध्यात्माच्या अगदी वरच्या पायरीवर असतो. मग जेव्हा एक एक चक्र, आज मी ह्या छान पद्धतीने बोलते म्हणजे माझं हे चक्र जागृत आहे, माझं पोट चांगलं आहे, माझ्या पोटी दिव्य मुलं जन्माला आले म्हणजे माझं हे चक्र चांगलं आहे. इथे बघा, एखाद्याचा स्वभाव खूप प्रेमळ असतो, गोड बोलत असते, तर त्याचं हे चक्र जागृत असतं. आणि जेव्हा आपण डोळे बंद करायला मी सारखं सांगते ना, हे चक्र आपलं जागृत होत असतं. आपल्याला जाणवतं शरीरामध्ये कुठेतरी मुंग्या येत आहे, नाही तर जन्मानुजन्म आपली कुंडलिनी तिथेच बसलेली असते. जर आपण जप साधना केली नाही तर ती वर उचलली जात नाही. मग लक्ष्मीचे प्रॉब्लेम आहे, माझी लक्ष्मी बांधली, हे जे आपण साध्या भाषेत बोलतो, आपले चक्र ब्लॉक झालेले असतात. मग मी जेव्हा म्हणते ना की स्वामी वरती आहे आणि स्वामींचा प्रकाश तुमच्या डोक्यावर पडत असतो, तर स्वामी हे तुमचे चक्र क्लीन करत असतात. त्यामुळे आवर्जून गुरुवारी यायचं किंवा घरीही प्रयत्न करायचं. माझी पूजा झाली, मी 2 मिनिटं डोळे बंद केले, वरती स्वामींनी हात ठेवलेला आहे आणि ट्यूबलाईट लावल्यासारखा पांढरा प्रकाश माझ्या शरीरात जातोय. जशी जशी तुमची चक्र जागृत होतील तुम्हाला संपत्ती मिळेल, ज्ञान पुढे पुढे जाल. तर बऱ्याच वेळा असं होतं ना, मला करायचंय, मी मठात जाते पण होतच नाही, इच्छा होत नाही, आळस होत नाही, चक्र तुमचे ब्लॉक आहे. जेव्हा हे ओपन होतात ना, तीर्थक्षेत्री जातो तिथे काय असतं, तीर्थक्षेत्री गेल्यावर तेज असतं, ह्या तेजांनी ही चक्र जागृत होतात. पण ती जागृत करून आल्यानंतर ती परत जागृत ठेवायची. तर तिथे दिवा लावला, मशाल आणतो ना आपण देवीची, तर तिथून ते लावून आणायचं आहे, पण त्याला इथे खत पाणी घालायचं आहे, ते चक्र जागृत ठेवायचे. मग ते कसे ठेवायचे ना, मिठाने आपलीच नजर काढायची, कापूर घ्यायचा आहे, कापूर पेटवायचा, ही पंचमहाभूत भूत आहेत ना, ते गोल फिरवायचे, माझे चक्र जागृत होतील.
ग्लास भरून पाणी घ्यायचंय, माझी मीच नजर 7 वेळा ओवाळायची, बाथरूम मध्ये पाणी टाकायची. माती असते बघा, आपण शेतात जातो, चिखलात पाय टाकतो, किती प्रसन्न वाटतं. ती माती घ्यायची आहे, माझ्या अंगाला लावायची. तुम्हाला आश्चर्य वाटेल ताई काय सांगताय, पण मुलतानी माती घ्या, तुमच्या चेहऱ्याला हाताला लावा, जिथे जिथे यांची पोझिशन बघून घ्या, चक्र आहे तिथे, तर तिथे हे माती लावा. तुमचे चक्र 5 तत्व आणि शेवटचं आकाश तत्व. आकाश तत्व मी कसं काय वापरायचंय, डोळे बंद करायचे, विचार करायचे, मी आकाशामध्ये विमान जसं उडतंय तसं उडत आहे. चक्र जागृत होतील. आणि ही छोटी मोठी जी प्रश्न आहे ना की मुलं ऐकत नाही, घरात पैसा येत नाही, टिकत नाही, ही सगळी निघून जातील. पण त्याच्यासाठी चक्र साधना म्हणून एक आपला ज्यांनी आध्यात्मिक प्रगतीची वहीमध्ये नाव दिलेलं आहे त्यांचा हा चालू होणार आहे विषय. पण तेवढा प्रयत्न करायचा की मी घरी 2 मिनिटं डोळे बंद करून बसणार आहे. नाही मला घरी जमत, आठवड्यातनं एकदाच आपण बॅटरी चार्ज करायला इथे येऊ शकतो. ही जेव्हा मला आतमध्ये हुरहुर लागणार आहे, मी तुम्हाला सांगते ना, मी कधी कधी डोळे बंद करते. सध्या 2 वर्षापासून हा अभ्यास चालू आहे, त्याच्यामुळे माझी वैयक्तिक साधना पूर्णपणे बंद आहे, तोही साधनेचा. पण मला रडायला येतं की अरे माझ्या आयुष्यातला एक एक क्षण, समजा मी 100 वर्ष जगणार आहे, आता 47 मला कंप्लीट झाले, म्हणजे माझ्या आयुष्यात किती वर्ष झाले, त्यातले अर्धे दिवस हे झोपण्यात जातात. 24 तासापैकी 12 तास आपण झोपतो, आंघोळ करणं, टॉयलेटला जाणं, खाणं पिणं, 2 ते 3 तास फक्त आपण आयुष्यातले जगतोय. म्हणजे 50 वर्ष मी अजून जगणार असेल तर 50 दुने 100, किती एकदा वहीमध्ये लिहून बघा आणि मग अशी झोप उडणार आहे. कारण पुढचा जन्म मला माणसाचाच मिळेल की नाही. किडा मुंगी, घाणीतले किडे सुद्धा ढेकून, घाण घाण पाल, विंचू, साप, जसे कर्म केले, मी माझ्या तोंडातून सतत वाईट बोललेली आहे ना, सतत कोणाला टोचून बोलली आहे, विंचवाचा जन्म, ज्या पद्धतीने मी कर्म केलेली आहे त्या पद्धतीने मला जन्म मिळणार. मग ह्याच मनुष्य जन्मामध्ये मला जन्मच नको, मला माहिती नाही आहे, ह्याच जन्मामध्ये मला जागं व्हायचंय आणि साधना करायची. माहिती नाहीये मेसेज करा, पण ही तळमळ लागू द्या, डोळ्यातनं पाणी येऊ द्या की मी काय करते, ज्या मुलांसाठी ज्या नवऱ्यासाठी मी हे सगळं करते, मेल्यानंतर एवढ्या 2 वर्षात मी अनुभव घेतला, 13 दिवसही कोणी रडत नाही. तुम्ही अनुभव घेतला असेल तुमच्या आजूबाजूचा, कारण तेही मनुष्य काळ बदललाय. पूर्वी जोरजोरात रडायचा आवाज यायचा, आता तेवढं कोणाला होत नाही. दुसऱ्या दिवशी आपल्याच किचनमध्ये जाऊन जेवण बनवावं लागतं, काळ बदललेला आहे. तर आपल्यासाठी कोणी थांबणार आहे का?
4 दिवस झाले की प्रॉपर्टीची हिशोब चालू होता. आईच्या गळ्यात किती दागिने होते, किती मुली आहे आणि वाटून घ्यायचं, त्याच्यावरनं भांडणं सुद्धा होतं. लगेच पासबुक शोधलं जातं, साड्यांच्या खाली कुठे पैसे लपवले आहे का. ही सत्य परिस्थिती आहे. कर्म करा, मुलांसाठी, नवऱ्यासाठी, सगळ्यांसाठी कर्म करा, पण माझा स्पेस, माझी जागा बाजूला ठेवा की जिथे जाऊन मी साधना करू शकणार आहे, जप करू शकणार आहे. त्यात आपल्या सोबत काहीही येत नसतं. विषय खूप वेगळा झाला, त्यामुळे फोटो काढून घ्यायचा, याच्यातले काही पॉईंट मी स्किप झाले असतील तर. त्यादिवशी गुरु, शनी, चंद्र असे मुहूर्त म्हणजे ग्रहांचा प्रभाव असतो, त्याच्यामुळे अतिशय हा प्रभावी मुहूर्त आहे. ह्या दिवशी तुम्ही काहीही विकत घ्या, क्षय होत नाही. त्यामुळे आपल्याला काय घ्यायला सांगू का, गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला एवढंच माहिती आहे, सोनं घ्यायचंय. सोनं बघ, आपण म्हणतो ना माझी मुलगी सोन्यासारखी आहे. सोनं म्हणजे काय आहे ना, जगातला सगळ्यात श्रेष्ठ धातू आहे. कितीही जास्त तापमानावर तापवला तरी तो वितळत नाही, त्याचं तेज कमी होत नाही. मग त्या दिवशी काय करायचं, सोनं घ्यायचं आहे. सोनं घेतलं, मी कानातले आणले आणि लगेच घरी आणून घातले असं नाही करायचं. त्या दिवशी सोनं अंगावर घालायचं नाहीये, फक्त सोनं घरी घेऊन यायचं आहे आणि त्याची पंचोपचार पूजा करायची आहे. आणि त्या दिवशी जर आपण सोनं घेतलं तर त्या सोन्यामध्ये वाढ होते. मग मला घर घ्यायचंय तर थोडी वाट बघायची आणि त्या दिवशी व्यवहार करायचा आहे. त्या दिवशी जी मी प्रॉपर्टी घेणार आहे, आपण म्हणतो ना की एखादं घर लाभतच नाही, त्या घरात राहायला गेलोय, काहीतरी वाईटच होत आहे, तर ज्या मुहूर्तावर मी हे घर घेणार आहे ना, तो अक्षय मुहूर्त आहे, त्याच्यामध्ये वाढ होत जाणार आहे. हा मुहूर्त सगळ्या गोष्टींसाठी चांगला आहे, फक्त ह्या दिवशी लग्नाचा मुहूर्त नसतो, कारण पुष्य नक्षत्राला ब्रह्मदेवाने शाप दिलाय, त्यामुळे फक्त लग्नासाठी वर्जित आहे. या दिवशी काय करू शकतो ना, दूध दान द्यायचं. जगातली सगळ्यात श्रेष्ठ गोष्ट काय, बाळ जन्माला आल्यानंतर काय पितं, 6 महिने ते दूधच पित असतं. तर ह्या दिवशी दूध दान द्यायचं आहे. नाही कोणी घेत, मठामध्ये आणा, मैत्रिणी मैत्रिणी एकमेकीला द्या. जेव्हा आपण दूध दान करतो मला अचानक धन लाभ होतो. गाईला लाल मसूरची डाळ खाऊ घालायची आहे आणि गोड पोळी करायची. आता प्रश्न येतो की मकर संक्रांतीला पण तुम्ही सांगितलं होतं की गाईला खाऊ घालायचे, पण गाईच आजकाल दिसत नाही. म्हणजे मी 27 वर्षापूर्वी कळंबोलीत आली ना, तर ह्या रोडला गाई असायच्या. तुम्हाला एक लक्षात येईल समाजाचं चित्र कुठे चाललंय, त्या गाई कुठे गेल्या हा विचार कोणीच करत नाही. अक्षरशः ही लोक त्यांना उचलून घेऊन जातात आणि नॉनव्हेज खाणारे म्हणजे जे लोक असतात की हे गाय बैल सुद्धा खातात, कुत्रे सुद्धा खाल्ले जातात. जे बाहेर हॉटेलमध्ये नॉनव्हेज खातात त्यांना स्पेशली सांगतात की तिथे सुद्धा थोडं दाखवायला दुसरं देतात आणि आतमध्ये मी हा लेख वाचला आहे, कुत्र्याचं सुद्धा मटण तिथे खाऊ घातलं जातं. मग गाईला मला द्यायचंय, पण आज मी कुठे जाणार गाय शोधायला?
मग त्या गाईसाठी मी एक इन्व्हलप, मागे मी 5 डबे करायला सांगितले, जे 5-5 रुपयाचे प्लास्टिकचे डबे येतात ना, रोज मी गाईसाठी 1 रुपया टाकणार आहे. आज मसूरची डाळ टाकायची ना, तर मग मी 10 रुपये टाकते. आणि जेव्हा कुठेही इथे कळंबोलीच्या बाजूलाच एक गोशाळा आहे आणि दर आठवड्याला मी खोपोलीला जाते, तिथे गोशाळा असते, तर तिथे माझ्याजवळ तो डब्बा द्या तुम्ही आणि हे पैसे तिथे गोशाळेत दान करा. देव तुमचा भाव बघतो. त्याच दिवशी पैसे तुम्ही गाईच्या नावाने टाकलेत ना, कावळ्यासाठी, कुत्र्यासाठी, गाईसाठी, लहान मुलासाठी, आणि माझ्या घरी एखादा अतिथी रोज चहा पिऊन गेला पाहिजे, पण मुंबईसारख्या शहरात ते मिळत नाही. मग मी काय करणार आहे ना, हे 1-1 रुपया रोज टाकणार आहे. नाही कुठं जमत, स्वामींच्या मठात महिन्याच्या शेवटी मोजून 5 डब्याला रोज 5 रुपये होतात, 5 गुणिले 30 फक्त 150 रुपये तुम्हाला दान करायचे. पण त्याच्याने काय होणार आहे, तुमची जी ही लक्ष्मीचा प्रॉब्लेम आहे की घरात लक्ष्मी येत नाही, लक्ष्मी टिकत नाही, गाईमध्ये काय आहे 33 कोटी, एवढ्या देवांची पूजा आपल्याला करायला शक्य आहे का? पण त्या गाईला जेव्हा मी एक घास काढून ठेवते ना, तो कावळा माझ्या खिडकीत येत आहे, त्या चिमण्या माझ्या खिडकीत येत आहे, त्यांच्यासाठी मी खायच्या आधी पहिले घास हे तिथे गेले पाहिजे. दूध दान करायचं आहे. ह्या दिवशी लक्ष्मी स्तोत्र आणि कनकधारा म्हणून एक अतिशय प्रभावी स्तोत्र आहे, त्याचे पाठ करायचे आणि हळूहळू सवय करायची की रोज हे स्तोत्र मी जेव्हा म्हणणार आहे तर लक्ष्मी प्राप्तीसाठी कनकधारा, कनक म्हणजे काय, सोनं, जिने सोनं धारण केलं आहे असं स्तोत्र आहे ते. श्रीयंत्राची, तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर मागे आपण युट्यूबवर तुम्ही बघाल तर श्रीयंत्राचा मोठा व्हिडिओ आहे. तर श्रीयंत्राची स्थापना करायची, कुंकुम अर्पण करायची. ह्या दिवशी ना शिव गणेशाची पण पूजा करायची आहे. मंदिराची स्वच्छता, एक टाळ्या फक्त इथे आलेल्या कर्णेताईंसाठी झाल्या पाहिजे. गेल्या 2 वर्ष चपलांची सेवा करतात. कर्णेताई उभ्या राहा. मला आज एवढे डोळे भरून आलं ना, सगळेजण इथे ऐकत असतात, ती बाई तिथे उभी असते सगळ्यांच्या चपलांना, पण मठातल्या एकालाही वाटलं नाही की जाऊन म्हणावं ताई आज तुम्ही तिथे बसा ना, मी करते सेवा. इतके आपण हृदयाने कठीण झालो आहोत. त्या ताईंसाठी thank you ताई. त्यांना फायदा काय होणार आहे? हे वर्ष शनीचं वर्ष आहे. मी सांगितलं तर मंदिरात चपलांची सेवा करा. वर्षभरात येणारे सगळे कष्ट त्यांनी त्या हेतूने केलं नव्हतं, पण ह्या वर्षाचे नाही, माझ्या अंगावर काटे येत आहे, जन्मानुजन्माचे तुमचे सगळे कष्ट महाराज हरण करणार आहे. श्री स्वामी समर्थ. पिंपळाच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालायची, कारण पिंपळामध्ये कोण असतं? ब्रह्मा विष्णू महेश. त्याला त्याची वृक्षाची पूजा करायची. त्या दिवशी आपण पण प्रयत्न करायचा की केशर, एखादी खीर बनवायची किंवा पुरणपोळी, त्यात थोडं केशर टाकायचं, केशर खायचंय, चण्याची डाळ खायची आहे.
दुधामध्ये थोडं केशर भिजवायचंय. लक्ष्मी प्राप्तीचा अतिशय उत्तम उपाय. एका वाटीमध्ये दूध घ्यायचं, एक केशरची दांडी टाकायची, लगेचच ते रंग बदलतं आणि त्या केशराचा टिळा मी लावायचा आहे माझ्या घरातल्या सर्वांना आणि घरातल्या सर्व भिंतीवर केशर लावायचं आहे. लक्ष्मीला आकर्षण करणारी अजून एक हा एक पॉइंट आहे. उधार देणं, बाजूची मैत्रीण आली, जरा द्या ना 1000 रुपये, 500 रुपये, किंवा मागायलाही जायचं नाही ह्या दिवशी आणि द्यायचे पण नाहीये, कारण हा शुभ मुहूर्त आहे. आणि माझ्या घरातली लक्ष्मी संध्याकाळी 6 नंतर शक्यतो प्रयत्न करा कोणालाही लक्ष्मी शॉपिंग करायचे दुपारी करून या, घरातले पैसे 6 नंतर कोणाला द्यायचे नाही. दारिद्र्य दूर करणारा, शत्रूंपासून संरक्षण करणारा हा दिव्य योग आहे. मग मला तर कोणी शत्रू नाही, मागे असतील तर आपल्याला कल्पना नाही, पण एवढे आपण वाईट नाही आहोत की आपल्याला शत्रू आहेत. मग शत्रू कोण आहे माझं? आळस, काही देवाचं न करण्याची जी जो शत्रू आहे ना, त्या शत्रूपासून तर माझं संरक्षण हा दिव्य योग करू शकतो. त्यामुळे ह्या दिलेल्या सगळ्या सेवा करायचा शेवटचा पॉइंट म्हणजे कुलस्वामिनीची सेवा ह्या दिवशी करायची. मागेही मी सांगितलं होतं आणि पुढच्या गुरुवारी फक्त कुलस्वामिनी हा विषय घेणार आहे. ती आपल्या कुळाची आई आहे. ज्यांना स्पेशली मुलं नाहीये, मी हा एकच उपाय देते की तिला हाक मारा आर्त मनाने, आई मला तुझ्यासारखं आई व्हायचंय, मला बाळ हवंय, हा हट्ट करा. आपण हट्टच करत नाही. स्वामींना नमस्कार करतो निघून, अरे तुम्हाला काय पाहिजे ना त्यांच्यासमोर सांगा तरी. जेव्हा प्रार्थनेमध्ये खूप बळ आहे, मला कुठला ॲट एनी कॉस्ट मला बाळ पाहिजे, जेव्हा ही तुमची तडफड ती बघणार आहे ना. बघा इथे एखादी गोष्ट मी द्यायला लागली, एखादी बाई पटकन मागून देतो, मी आपण पटकन तिला देतो, करे ही धावत आली, ही तडफड तो बघत असतो. तर मनातनं ही आर्त हाक मारा, ही तडफड दाखवा, प्रत्येक गोष्ट कुलस्वामिनी देते. मागचा देवघरातला एक पॉइंट सांगत राहिलाय, मी धूप करायला सांगितला होता, कडुलिंबाची पानं जाळायला सांगितली ती कर्पूर होम अतिशय प्रभावी. आज मला माझ्या घरात काहीतरी वेगळंच वाटतंय, उदास वाटतंय, एक नारळ घ्यायचा, त्याच्या शेंड्या काढायच्या, तिन्ही डोळे दिसतील असं बघायचंय, 2-3 कापराच्या वडा घ्यायच्या आहे आणि पूर्वेपासून म्हणजे क्लॉकवाईज जसं घड्याळ फिरतं ना तसा तो कापूर नारळ घ्यायचा आहे आणि पूर्वेपासून आपण होळीला बघा म्हणजे तो नारळ आहे ना पूर्वेपासनं श्री स्वामी समर्थ जप करत पूर्ण गोल फिरवायचा आहे आणि कापूर हातात ठेवायचा. कापूर जर संपला तर परत त्याच्यावर टाकायचा आहे आणि तो नारळ तो कापूर शांत होईपर्यंत जप करायचा आहे आणि पुन्हा देवाजवळ ठेवायचा आहे.